नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील विटा शहरातील विटा नेवरी रस्त्यावर सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास बलेना आणि मॅग्नेट या चारचाकी गाड्यांचा भीषण अपघात झाला. या दोन्ही चारचाकी गाड्या समोरासमोर जोराची धडक लागल्याने या अपघातात तीन जण गंभीर जखमी झाले आणि या अपघाताची माहिती विटा पोलिसांना समजल्यानंतर विटा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. या अपघाती चारचाकी वाहनातील जखमींना तातडीनं रुग्णवाहिकेतून विटा येथील ओमश्री येथील उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. यावेळी बघ्यांची मोठी गर्दी झाली होती, तर या दोन्ही वाहनांचा चक्काचूर झाला आहे. घटनास्थळी नागरिकांमधून मिळालेली माहिती अशी की विटा नेवरी रस्त्यावर कवठे महांकाळ तालुक्यातील ढालेवाडी येथील जितेंद्र प्रल्हाद आठवले यांचा निसान कंपनीचा मॅग्नेट या चारचाकी गाडीतून सातारा येथून त्यांच्या ढालेवाडी या गावातून निघाले होते, तर भूषणगड येथील विकास सरनोबत हे आपल्या कुटुंबियांना सोबत बलेना या चारचाकी गाडीतून विट्याहून भूषणकडे निघाले होते. यावेळी विटा नेवरी रस्त्यावरील छत्रपती शिवाजीनगरपासून काही अंतरावर या दोन्ही चारचाकी गाड्यांची समोरासमोर जोराची धडक झाल्याने या भीषण धडकेत बलेनो या चारचाकी गाडीतील दगडू सुदामा सरनोबत वय वर्ष ब्याऐंशी हे गंभीर जखमी झाले आहेत, तर बलेनोमधील स्वाती विकास सरनोबत वय वर्ष चाळीस आणि वैष्णवी विकास सरनोबत वय वर्ष बावीस या दोघी देखील अपघातात गंभीर जखमी झाल्याची माहिती घटनास्थळी नागरिकांकडून मिळाली. हा अपघात एवढा भीषण होता की अपघातातील दोन्ही चारचाकी गाड्यांचा अक्षरशः चक्काचूर झाला. या अपघातानंतर दोन्ही गाड्यातील एअरबॅग कार्यान्वित झाल्यामुळे मॅग्नेट गाडीचे चालक विकास सरनोबत यांना सुदैवाने कोणतीही हानी झाली नाही. या अपघातानंतर मॅग्नेट गाडीचे चालक जितेंद्र प्रल्हाद आठवले यांनी तातडीनं रुग्णवाहिकेला पाचारण केले. तातडीनं जखमींवर उपचार सुरू करण्यात आले. सदर या घटनेची नोंद विटा पोलीस ठाण्यात झाली असून या अपघाताचा विटा पोलीस ठाण्यात घटनास्थळी पंचनामा करण्यास उशिरा केली होती आणि या अपघातानंतर घटनास्थळी मात्र बघ्यांची मोठी गर्दी जमली होती.